सरकारने शाळांना माध्यान्ह आहार योजना सुरू करून विद्यार्थ्यांच्या दुपारच्या जेवणाची सोय केली आहे. यासाठी स्वयंपाक करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेसाठी ॲफ्रॉन युनिफॉर्मची सक्ती केल्याने ॲफ्रॉन युनिफॉर्मचे वितरण सरकारनं केलं आहे. याचा योग्य तो वापर करून माध्यान्ह तयार करा, असे विचार आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी तालुका पंचायत सभागृहात राजपंचायत खाते ग्रामीण अभिवृद्धी कार्यक्रमात महिलांना ॲफ्रॉनचे वितरण समारंभात बोलताना व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाला व्यासपीठावर तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी विरण गौडर, एगन गौडर, महाराष्ट्र बँक प्रतिनिधी गोपालजी, कॅनरा बँक प्रतिनिधी श्री जैन, DCC bank प्रतिनिधी श्री बागेवाडी तसेच सुरेश पै, अजय शर्मा आदी उपस्थित होते. स्वयंपाक महिलांना ॲफ्रॉन युनिफॉर्म वितरण सोहळ्यात आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते तालुक्यातील विविध शाळांच्या स्वयंपाक महिलांना ॲफ्रॉन युनिफॉर्म वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला तालुक्यातील विविध बँकांचे मॅनेजर, विविध गावच्या महिला स्वयंसहाय्य संघाच्या प्रतिनिधी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आभार राजश्री पुजारी यांनी मानले.